Rational emotive behavioural therapy REBT आणि अल्बर्ट एलिस. लेखक Deepa Deshmukh, वाचक Deepti Dandekar. ग्रीसमध्ये इ.स. 50 ते 135 एपिक्टेटस नावाचा एक स्टॉईक म्हणजेच माणसानं तक्रार न करता वेदना सहन कराव्यात असं मानणारा तत्वज्ञ होऊन गेला. त्यानं एक महत्वाची गोष्ट म्हणून ठेवली होती, माणसं कुठल्याही गोष्टींमुळे अस्वस्थ होत नाहीत, तर त्या गोष्टीकडे ते कसे बघतात आणि त्याचा ते कसा विचार करतात यामुळे ते अस्वस्थ होतात. हे त्याचं वाक्य 2000 वर्षांनंतर कॉग्निटिव्ह सायकोथेरपीमध्ये खूप महत्वाचं ठरलं. अल्बर्ट एलिस यानं त्याची जेव्हा थिअरी मांडली तेव्हा एपिक्टेटसचेच विचार तो वेगळ्या शब्दात मांडत होता. तुम्ही ज्या तऱ्हेनं विचार करता त्यावर तुमच्या मनातल्या भावना अवलंबून असतात आणि म्हणून एकदा का तुम्ही तुमची विचारांची पद्धत बदलली तर तुम्ही तुमच्या भावनाही बदलू शकता, असं एलिस म्हणत असे. एलिसवर एपिक्टेटसच्या विचारांचा खूप प्रभाव होता. डॉक्टर अल्बर्ट एलिस याचं नाव उच्चारताच REBT म्हणजेच रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी हे शब्द आपोआप येतात. याचं कारण डॉक्टर अल्बर्ट एलिस हा REBT या थेरपीचा जनक आहे. 65 वर्षांपेक्षा जास्त काळ एलिसनं विवाह, कुटुंब आणि लैंगिकता या विषयांवर REBTच्या माध्यमातून समुपदेशन केलं. त्यानं मानसशास्त्र, सामाजिक आणि लैंगिक विषयावरचे जवळजवळ 1200 लेख आणि 80च्या वर पुस्तकं लिहिली. 1962 साली एलिसनं त्याचं पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं पुस्तक प्रसिद्ध केलं आणि त्याचं नाव होतं REBT म्हणजेच rational emotive behavioural therapy. REBT म्हणजे काय आणि या पुस्तकात काय होतं हे जाणून घेण्यासाठी त्याची पार्श्वभूमी जाणून घ्यावी लागेल. 1940 ते 50च्या दशकामध्ये कॉग्निटिव्ह सायकोथेरपी म्हणजेच विवेकनिष्ठ मानसोपचार पद्धतीची बीजं रोवली गेली. माणसाच्या अनकॉन्शियस मनामध्ये चाललेल्या खळबळीमुळे किंवा लहानपणापासून दडपलेल्या भावना आणि वासना यांच्यामुळे माणसाचे आत्तापर्यंतचे विकार आणि त्याची आत्ताची मनोवस्था हे घडलेले असतात, असं सिगमंड फ्रॉइड या मानसशास्त्रज्ञाची थिअरी सांगत होती. पण तसं नसून आपल्या विचारांमुळेच आपल्या भावना बदलतात किंवा आपण आपल्या भावना आपल्या
Sample complete. Ready to continue?